आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
अवधान येथे जय श्री महाकाल ग्रुप वतीने नवरात्रीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन. धुळे शहरातील अवधान उपनगर येथे युवा उद्योजक रणजित राणा व जय महाकाल ग्रुप 65 तसेच टायगर ग्रुप धुळे नाशिक यांच्या माध्यमातून अवधान उपनगरात नवरात्री उत्सव मोठ्या मनोभावाने सादर करण्यात येत आहे. या निमित्ताने 9 दिवस महिला भगिनींसाठी युवा उद्योजक रणजित राणा यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली असे आवाहन युवा उद्योजक राणा यांनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी समाधान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.